पंधरा वर्षांवर नोकरी केली, पेन्शन किती मिळणार? अठ्ठावन्न वयोगटात मिळणार? पूर्ण हिशोब पाहा. पीएम पेन्शनच्या नव्या नियमात सध्या खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना मोठे उत्साह पाहायला मिळत आहे. महागाई या काळातील निवृत्ती आर्थिक नियोजन प्रत्येक नोकरीशी मिळून चिंता ठरली असून नियमित उत्पादन सर्वांची सीपीएल आशा पाहत आहे. महागाई काळातील निवृत्ती आर्थिक नियोजन ही प्रत्येक नोकरीशी शक्ती मिळून ठरत असून नियमित उत्पादन सर्वाधिक पीएमजी आशा पाहत आहेत. सध्याच्या ईपीएस पंच्याण्णव वर्षातील त्रुटी करून दोन हजार सव्वीसमध्ये नवीन बदल करणार होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. हे बघून प्रामाणिक पंधरा वर्षातील किंवा त्याअधिक काळातील कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत फायदेशीर ठरू शकते. खाजगी नोकरी करणारे ईपीएस पंच्याण्णव योजना पेन्शन मुख्यतः आधारमध्ये जाते, परंतु सध्या मिळणारी रक्कम अत्यंत आवश्यक आहे. सरकार पातळी या नियोजनात सुधारणा करण्याचे संकेत मिळत असून पेन्शन वेतन मर्यादा वाढवण्यावर विशेष भर दिले जात आहे. जर या नियमातील सरकार बदल झाला तर दीर्घकाळ काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना निवृत्ती जीवनात मोठा आर्थिक सुधारणा देऊ शकते. सध्या पेन्शन ही सेवकांना आधारित असल्याने त्याबद्दल गरज व्यक्त होत आहे. सध्याच्या नियमात पेन्शन वेतन कमाल मर्यादा केवळ पंधरा हजार रुपये पेन्शन दिले जात आहे, जे आजच्या काळातील खूपच कमी आहे. गेल्या साठ वर्षांपासून सरासरी मूळ पगार पेन्शन ठरवली जाते, ज्यामुळे कर्मचारी हातात केवळ दहा हजार ते तीन हजार रुपये पेन्शन येते. आता दोन हजार सव्वीस प्रस्ताव बदल केवळ मर्यादा पंचवीस हजार ते तीस हजार रुपये वाढ जोरदार चर्चा आहे. तसेच किमान पेन्शन रक्कमची सदा पाचशे रुपये करण्याची मागणी कर्मचारी सातत्याने लावून धरले जात आहे. जर हे प्रस्ताव बदल प्राथमिक आला तर वर्ष पंधरा खाजगी नोकरी करणाऱ्या कर्मचारी पेन्शन घसक वाढ होईल. वेतन मर्यादा वाढवून पेन्शनधारक पगार टप्पा उंचावून थेट परिणाम निश्चित करणारी मासिक रक्कम होणार आहे. यामुळे निवृत्त कर्मचारी केवळ मुद्रा किंवा बचतीवर अवलंबून राहणार नाही. खाजगी क्षेत्रात सामाजिक सुरक्षा गुंतवणूक यामुळे लोकांचा विश्वास अधिक दृढ होईल आणि भविष्यातील आर्थिक नियोजन करणे सोपे जाईल. दोन हजार सव्वीसच्या संभाव्य नवीन पेन्शन नियमानुसार काही विशिष्ट पात्रता पूर्ण करणे आवश्यक आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे कर्मचारी ईपीएस नोंदणी असावा आणि त्यांची किमान दहा वर्षे पेन्शन सेवा पूर्ण झाली असावी. पेन्शन दावा करण्यासाठी कर्मचारी निवृत्ती वय गाठले किंवा विहिरीत पालन करणे गरजेचे आहे. तसेच संबंधित कंपनी किंवा नियमित कर्मचारी ईपीएस खाते नियमित ठेवणे, योग्य दान जमा केले असून हे पेन्शन मिळण्यासाठी अधिक अनेक अट अनिवार्य आहे. आवश्यक कागदपत्रे तयार ठेवा. पेन्शन प्रक्रिया कर्मचारी काही महत्त्वाची कागदपत्रे असणे आवश्यक आहे, जेणेकरून प्रत्येक अडचण येणार नाही. यामुळे unique account number U P L D असणे सर्वात महत्त्वाचे आहे, ज्याद्वारे सर्व ट्रॅक केले जातात. आधार आधार कार्ड, ओळखपत्र, बँक खाते तपशील, कॅश संकेतस्थळ तर देणे लागणार सिबिल पुरावा कंपनीचे मिळणे आवश्यक कागदपत्रे पेन्शन कॉस करावे लागतात, ज्यामुळे कामाचा अनुभव अधिकृत ग्राहक ठरवू जातो. या नियमित मुख्य विषय म्हणजे जे खाजगी कर्मचारी वास्तविक गरजेचे लक्षात घेत जाण्याची शक्यता आहे. निवृत्त कोणाच्या कर्मचारी अत्यंत रक्कमेचा आपला गुजारा लागू नये हा खाजगी प्रमुख उद्देश आहे. सरकार ईपीएस प्रशासन खाजगी क्षेत्रात कोटी कामगार एक सन्मान निधी जीवनात प्रदान करणारे प्रस्ताव असे नियमित दिसत. यामुळे दीर्घकाळ प्रलंबित तक्रार निवारित होईल. सीपीएल पंच्याण्णव योजना आधारित सक्षम आणि विश्वास बनले आहे.
प्रस्तावामुळे केवळ आर्थिक लाभ मिळणार नाही, तर कर्मचाऱ्यांना मानसिक सुरक्षा भावना देखील निर्माण होईल. खाजगी नोकरीत सरकारी नोकरी पेन्शन मिळणे अनिवार्य आहे. आता पूर्ण निर्णय जाताना दिसत आहे. नवीन नियमात पेन्शन गणित पारदर्शी आणि सामान्य कर्मचारी आपल्या निवृत्त उत्पन्न अचूक अंमलात जाईल. यामुळे वृद्धांना आर्थिक स्तर लाभ मोठी होईल, जी काळाची सर्वात मोठी गरज मानली जाते. एकूण सव्वीस वर्षे ई पी एस पेन्शन एक मोठी वळण ठरू शकते. जर अधिक घोषणा बाकी असेल तर ती पेन्शन मर्यादा वाढवून किमान पेन्शन सुधारणा दोन दिवसात खाजगी क्षेत्रात नोकरी चेहरापणे बदलू शकतात. या बदलात तरुण पिढीत ई पी एस सारख्या प्रामाणिक सुरक्षा योजना पाहून दृष्टिकोन बदलेल. निवृत्तीत सन्मान जाण्यासाठी हे पाऊल अत्यंत महत्त्वाचे ठरेल अशी अपेक्षा धरातील खाजगी नोकरी वर्गातील व्यक्त केली जात आहे.